हे करायचंय. मी तुम्हाला शब्द देते की हा जो कोण सातवा आहे ना तो कृष्णा आंधळे आहे कुठे?
कृष्णा
असाच गायब झाला हवामध्ये,
धनु धनु
कुठे गेला? तुम्ही मला पाणी आणा त्यांच्यासाठी, पाणी द्या पाणी. कृष्णा आंधळे गेला कुठे? असा कसा गायब झाला? तुम्ही मला सांगता तुम्ही ट्रॅक करू शकत नाही. अहो रोज आमचे फोन ट्रॅक करते सरकार, तो कृष्णा आंधळे सापडत नाही यांना. पटत तुम कुणाला पटतं इथे की कृष्णा आंधळे सापडू शकत नाही? मला सांगा, असं शक्य तरी आहे का? जेव्हा संदीप काहीतरी त्याच्यावर बोलला तर सगळ्यांनी एवढी संदीपवर टीका केली. असं कुठे झालं? दोन महिने झाले कृष्णा आंधळे मिळत नाही.
नाही, हा जे बोलला ते खरं बोलला.
तुम
त्याचा मर्डर झाला कारण का त्याच्याकडे सर्वात गुप्त माहिती कृष्णा आंधळेकडे आहे.
मी खरं खरं बोलतो ताई.
आणि मला कृष्णा आंधळेचा सीडीआर फोन पडला, कुठे गेला फोन? सीडीआर काढा तुम्ही.
आधी काय फोन पडतात ते
फोन असा जातो कुठे?
फोन पडला तर शेड्यूल मिळतो.
आम्हाला सीडीआर पाहिजे.
आणि
कृष्णा आंधळे आणि प्रत्येक जे सात लोक अटक झाले त्यांचा सीडीआर हा फोनचा मिळालाच पाहिजे. आणि याच्यासाठी आपण सगळे मिळून लढा लढू. आणि त्याचा अभि तुम्हाला काय बोलायचं? हा,
धनु तब्येत ठीक नाही, नको रडू.
एस पी एस पीचे सीडीआर काढा, डीवायएसपी आणि एसपीचे सीआयडी जे पहिले म्हणजे जेव्हा मर्डर झाला त्याच्या आधी आणि त्या आवादा कंपनीच्या मध्ये
इथला डिवाइस, इथला डिवाइस.
बरोबर.
एसपीचे आणि सगळ्यांचे सीडीआर काढा, डीवायएसपीचे सीडीआर काढा. आणि ताईंनी ज्याचे हिंट दिली की प्रशासनानं, ताई तुम्हाला आठवत असेल की शीना बोरा नावाचं एक प्रकरण झालं होतं. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये जेवढी जेवढी खून प्रकरणं झाली आणि जी पब्लिकमध्ये गेली, पोलीस हे बघतं की एक दिवसाआड पत्रकार परिषद घेऊन झालेली चौकशी महाराष्ट्रासमोर ठेवते. मग ह्या खून खटल्यामध्ये एकदाही पोलीस प्रशासनाने आजपर्यंत पत्रकार परिषद घेऊन ही अशी चौकशी झाली आहे का सांगितलं नाही? कारण का या सगळ्या गोष्टी त्यांना लपवून ठेवायच्या आहेत. आणि म्हणून मी परत तुमच्याकडे मागणी करतो की जी ज्युडिशियल इन्क्वायरी होणार आहे, तुम्ही जे म्हणालात ना की आपण त्याला न्याय देऊ, त्याला तो ज्याला मारला कोयता मारला तो तो काय बघत होता, तो तो फिल्म बघत होता, व्हिडिओ बघत होता, अटक कशी झाली, कोणाला अटक झाली, तर मागणी त्याला कोयता मारला.
व्हिडिओ बघा.
ह्या सगळ्यांना जोपर्यंत ज्युडिशियल इन्क्वायरीच्या परव्ह्यूमध्ये घेत नाही, त्याच्या म्हणजे कक्षेत घेत नाही ज्युडिशियल इन्क्वायरीच्या, तर काहीच नाही मिळणार नाही. लोकच घा अहो तो रामकृष्ण बांगरची फॅमिली घाबरत होती माझ्याशी बोलायला, नाही नाही नंतर बोलतो नंतर बोलतो नंतर बोलतो, इतकी दहशत निर्माण करून ठेवली आहे. त्याच्यामुळे मला वाटतं हा
आणखीन एक ईडीचा केस राहिला. आपण जे मागणी केली आहे की ह्या देशामध्ये खंडणी हा मोठा गुन्हा आहे. मनमोहन सिंग साहेब काँग्रेसचं जेव्हा सरकार होतं ना तेव्हा त्या काळामध्ये ईडी, आता ईडी तर सगळ्यांनाच माहिती आहे, पोरा पोराला ईडी माहिती आहे राज्यात आता. आणि ईडी खंडणी मागणं म्हणजे तो गुन्हा आहे या देशामध्ये, त्याला ईडी लागते. मला प्रश्न विचारतोय त्या वाल्मिक कराडला तो जर खंडणी मागत होते ना सगळे, मग त्यांना आधी अटक कशी नाही झाली? त्यांना ईडी का नाही लागली?
हा प्रश्नाचं उत्तर सरकारला द्यावं लागेल ना. कधी तुम्ही म्हणला जून महिन्यात पहिला मागितलं ना खंडणी, मे महिन्यात खंडणी मागली.
मे एकोणतीस
जर मे महिन्यात पहिल्यांदा खंडणी मागली तर त्या काळातच मे महिन्यामध्येच त्यांना लागायला पाहिजे होतं ईडी आणि सीबीआयची.
इलेक्शन
का नाही लागली तेव्हा? तुम्ही मला सांगा, विचार करून सांगा, तो काळ कुठला होता? मे महिन्यात इलेक्शन चालले होते. आता इलेक्शनच्या वेळेत तुम्ही खंडणी मागताय
इलेक्शन
इलेक्शनसाठी
कशासाठी? का खंडणी मागणं गुन्हा आहे? कशासाठी का मागे ना? एक रुपयाची खंडणी मागणं या देशात गुन्हा आहे. आणि मग जून पासून काय या सरकारने काय काय केलं? यांचंच सरकार होतं ना जून मध्ये महाराष्ट्रात. अवधा नावाची कंपनीने जेव्हा खंडणी केली तो एफ I R झाला का नाही तेव्हा त्यांना काय ईडी आणि सीबीआय तेव्हाच का नाही लागली? कारण का भीतीच नाही वर्दीची राहिलेली या जिल्ह्यामध्ये. हे दुर्दैव आहे. मला महाराष्ट्राच्या पोलिसांचा सार्थ अभिमान आहे. मी जन्मापासून फार जवळून पाहिले. जेव्हा महाराष्ट्राचा पोलीस बघतो ना तेव्हा असं वाटतं चला बाबा मी तुमच्याबद्दलच बोलतो. मला अभिमान वाटतो जेव्हा तुमच्यासारखे पोलीस बघतात, महिला पोलीस असतात, आम्हाला सार्थ आमची कॉलर टाईट होते की अरे आपला महाराष्ट्राचा पोलीस आहे, वर्दी घालावी तर महाराष्ट्राच्या पोलिसांनी घालावी. दिल्लीमध्ये जेव्हा त्यांना अवॉर्ड मिळतं तेव्हा आम्हाला आमची टाईट होते कॉलर एकदम, आपल्या महाराष्ट्राच्या अधिकाऱ्याला बक्षीस मिळालं. पण बीडमध्ये काय चाललंय? आणि हे म्हणतात ते खरं आहे की बीडची बदनामी होते, लोक साहजिक आहे हो, मलाही वाईट वाटलं. अतिशय सुसंस्कृत जिल्हा आहे हा. काय झालंय या पाच लोक क्रांतिकारी, बरोबर आहे तुमचं अगदी.
क्रांतिकारी
अंबेजोगाई या देशामधले सगळे सुशिक्षित लोक आवर्जून येतात.
नाना पाटील.
बीडचा सार्थ अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे. आणि ह्या बीडचा बदनामी करायचं पाप या पाच दहा पंचवीस लोकांनी केलेलं आहे. तुम्ही सगळे सुसंस्कृत आणि चांगलेच आहात. तुम्ही सुसंस्कृत आहात म्हणून ते तुम्हाला दम देतात. आता ही लढाई मी तर म्हणीन तुम्ही महिलांनी हातात घेतली पाहिजे.
इथले इथल्या लोक
घ्या एक लाटणं आणि आला ना असला कोणी आंधळे तर घ्या लाटणं आणि ठोकून काढा, असा मी आग्रह करते. काय लावलंय आमचं? आमच्या घरातले कर्ते पुरुषांवर तुम्ही असे हल्ले करणार? ये नाही चले. आ महाराष्ट्रात आम्ही हे सहन करणार नाही. आणि माझी पुन्हा खूप विनम्र विनंती आहे तुम्हाला की तुम्ही अन्नत्याग प्लीज करू नका. तुम्ही गाव फार दुःखातून गेले, तुमचं कुटुंब दुःखातून गेलं. वेळ पडली तर आम्ही सगळे अन्नत्याग करू, पण तुम्ही करू नका अशी माझी विनंती आहे.
आहे.
हो, त्याच्यामुळे मी मनापासून जे झालं त्याच्याबद्दल मनापासून दिलगिरी व्यक्त करते. माझ्याकडे शब्द नाही आहेत खरं तर, काय बोलणार तुमच्या कुटुंबाशी. आणि जे काही झालं हे अतिशय दुर्दैवी झालं, पण आम्ही जोपर्यंत तुमच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही कोणीही स्वस्थ बसणार नाही.
लढत राहू.
फाशी ज्या दिवशी होईल त्या दिवशी आपली जबाबदारी पण संपणार नाही, कारण काल या लेकरांची जबाबदारी आज आपल्यावर. पण तुम्ही एक आदर्श म्हणून उभे राहा, तुमच्याबरोबर आम्ही उभे आहोत. आणि बीडमध्ये आज नंतर कुणावरही हल्ला झाला तर बाप्पाला नाही तर मला फोन करा, माझा फोन चोवीस तास चालू असतो, आम्हाला फोन करा, आपण काय करायचं ते करू. आणि मी आज मुख्यमंत्र्यांना वेळ ऑलरेडी मागितलेली, मी येणार होते म्हणून मी कालच रिक्वेस्ट टाकली. आज उद्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी वेळ दिली तर आज जी काही चर्चा झाली मी त्यांच्या कानावर घाली. बाप्पाही माझ्यावर आज मुंबईला येणार आहेत, आम्ही वाट बघू आज आम्हाला आज उद्यामध्ये जर वेळ दिली. पण न्याय मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि आणखीन एक मी सांगते आणि पत्रकारांनी सांगते, आम्हाला ह्याच्यात राजकारण आणायचं नाही. म्हणूनच मी इतके दिवस शांत बसले होते. जेव्हा स्टेटमेंट करायचं मी नेहमी म्हणायचे जे काय व्हावं ते पारदर्शक पद्धतीने व्हावं आणि आपल्याला कुणावर व्यक्तीवर आरोप प्रत्यारोप करत बसायचं नाही, आपल्याला या कुटुंबाला न्याय मिळायचा. मी विचार करते हो, ही लेक विचार करा, ही लेक वडिलांसाठी वन वन राज्यात मोर्चे करत फिरते, भाषण करते. मी सांगते तुम्हाला, हे सरकार जे बसलंय ना, या लेकीच्या अश्रूंवर उभं आहे त्यांचं हे सरकार, या लेकींच्या अश्रूवर आहे सरकार. मला आश्चर्य वाटतं की या सरकारला झोप कशी येते. या सरकारला काम करताना, भाषण करताना, साजरं करताना या लेकरांचे अश्रू नाही दिसत. झोप कशी येते हो मला सांगा, या प्रश्नाचं उत्तर द्या. मलाच काल इथे येताना अस्वस्थ वाटत होतं की मी कसं ह्यांना माझा चेहरा दाखवू, काय या लेकीला मी सांगू. अहो मी खूप मी पण गेले खूप गोष्टींमधून, पण माझे वडील माझ्याबरोबर आहेत, तिचे वडील परत येणार नाही आहे. तो लढायला लढायला लेकी लढू शकतात. आम्ही सगळ्या लढलो, तुम्ही पण लढला, आमचे भाऊ पण खूप लढले, पण हिला कुठल्या तोंडाने उत्तर देऊ? हिचे तर बाबा परत येणार नाही. आणि मुलगी अभ्यास करते, भाषण करते आणि ते असंवेदनशील सरकार फार एका शब्दाने बोलत नाही. न्याय देऊ म्हणतं, काय न्याय ह्या कुटुंबाला दिला? आणि माझा प्रश्न आहे पुन्हा माननीय मुख्यमंत्र्यांना की तो सातवा माणूस आहे कुठे? त्या तानाजी सावंताचं पोरग ते विमान वापस बोलवलं.
विमान वापस
माझा काही नाही, ते तुमचा वैयक्तिक, ते तानाजी सावंतजी जे काय त्यांचं झालं, पण तो तुम्हाला मुलगा सापडतो विमान परत येऊन, पण आमच्या भावाचा खुनी हा तुम्हाला सापडत नाही. इतके निर्दयी आहात तुम्ही. काय गरीब आहे, शोषित आहे, वंचित आहे, पीडित आहे म्हणून त्याला आवाज नाही या देशामध्ये. हे सब नाही चले. आम्ही पूर्ण ताकदीने या कुटुंबाच्या मागे उभं राहू आणि जोपर्यंत यांना न्याय मिळत नाही आणि ह्या दोन्ही मुलांची जबाबदारी जी आदरणीय पवार साहेबांनी घेतलेली आहे ती अर्थातच आम्ही ह्यांचं कुटुंब म्हणून या मुलांच्या सगळ्या दुःख तर आहेच, पण ते सुख त्याच्यात आम्ही आयुष्यभर राहू हा शब्द मी तुम्हाला सगळ्यांना देते. आणि आज गावकरी आपण मोठ्या संख्येने आला आणि जो विश्वास माझ्यावर दाखवला, मी नेहमी सगळ्यांना सांगते की एखाद्याने जेव्हा आपल्यावर विश्वास टाकताना त्याचं एक मोठं दडपण असतं आणि एक मोठी जबाबदारी असते. आणि तुमची बहीण म्हणून मी आज जबाबदारी घेणार आहे. आणि मी शब्द तुम्हाला देते की बाप्पा आणि मी आयुष्यभर आणि संदीप भैया आम्ही सगळे तुमच्याबरोबर पूर्ण ताकदीने.
एक मिनिट.
आव्हाड साहेबांचं,
बोल नाही नाही बोलायला ते बोल.
आव्हाड साहेब आहेत का?
नाही मी मी मला
अरे आमच्या कुटुंबातलेच लोक आहेत.
माझं नाव नाही घेतलं घेतलं मला काही फरक पडत नाही, मी लढणारच माणूस आहे, मला काहीच नसतं. ह्याच्यातली दुसरी गोष्ट मला जी स्पष्ट करायची, मस्सा जोगमधनं स्पष्ट करायची.
कुणाकडे अजूनही आहे? काय बोलताय?
काय
ते सांगा.
लाडकी बहीण योजनेचं अध्यक्षपद
अध्यक्षपद
आज आज बी आहे ते, आज बी बदललं नाही.
आजही त्यांच्याकडे आहे.
परळीचं.
परळीचं
नाही नाही,
कुठलं?
परळीचं
एस डी एम सांगतायत की अ, ज्या दिवशी म्हणजे ते इन्फोर्समध्ये अगोदरच्या सरकारमध्ये होतं तर ते गेलं पर्स. मी स्वतः विचारलं एस डी एमला तर ते नाहीये, आता रनिंग नाहीये असं त्यांनी मला सांगितलं फोनवर.
हा, लिहून घ्या त्यांच्याकडून, लिहून मागून घ्या, मागणी करून घ्या.
आणि आपण या.
नाही, मला एक थोडीशी सुस्पष्टता याच्यात अशी करायची आहे की मी जेव्हा पहिलं भाषण केव्हा केलं तेव्हा सांगितलं होतं की ही माणुसकीची हत्या आहे.
खरंच आहे.
इतक्या अमानवी पद्धतीने एखाद्याला मारणं हे माणुसकीला शोभणार नाही. त्यामुळे उभा महाराष्ट्र जो उभा राहिला माझ्यासकट, तो माणुसकीच्या नात्याने उभा राहिला की हे हे नाही चालू द्यायचं. तेव्हा मी उभा राहिलो तेव्हा माझी जात तुम्हाला माहिती आहे, मी वंजारी आहे. वंजारी विरुद्ध लढा मराठा लढा नव्हता कधी. हा हा मानवी मनातली जी विकृती आहे त्याच्या विरुद्धची लढाई आम्ही लढत होतो.
आता बी
जे बाबासाहेबांनी सांगितले की अन्याय अत्याचाराविरुद्ध तुम्ही उभं राहिलं पाहिजे, आम्ही उभे राहिलो. याला कुठेही वंजारी मराठा असा स्पर्श नाही. ही महाराष्ट्राच्या मातीची लढाई आहे, कारण का ही माती एका वेगळ्या पद्धतीने पुढे गेली आहे. हे शाहू फुले आंबेडकरांचे विचार आहेत सगळे. त्यामुळे जातीपातीचा स्पर्श न देता आपल्याला वाल्मिक कराडला, वाल्मिक कराड हा वंजारी समाजाचा चेहरा होऊ शकत नाही.
माझ्याकडे आहे सगळं.
गेल्या मागच्या तीन वर्षामध्ये चाळीस I S officer तयार केले वंजारी समाजाने, ते चेहरे आहेत आमचे. हा कसला चेहरा मारायला? ते हे असले काही चेहरे बिहरे होत नाही. महाराष्ट्रातले तमाम वंजारी समाजाचे.